नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की ऊसाचे वजन, साखरेचा उतारा टिकवण्यासाठी आपण 4 टिप्स बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून अशीच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला पुढे देखील मिळत राहतील. म्हणजेच की ऊस तोडणीपूर्वी पाणी देण्याचा परिणाम, म्हणजेच की आता तोडणीपूर्वी पाणी दिल्याने रस पातळ होतो, ओलावा वाढतो व अति पाणी दिलेला ऊस लवकर कुजतो किंवा आंबतो पण, आणि पाणी बंद केल्याने रस घट्ट होतो आणि साखर साठते. म्हणजेच की आता तोडणीपूर्वी 15-20 दिवस पाणी बंद केल्यास तोडणीनंतर ऊस गुणवत्ता व टिकाऊ राहतो, म्हणजेच की आता जास्त काळ टिकून राहतो. म्हणजेच की ऊसाची जमिनीलागत तोडणे, म्हणजेच की आता खालच्या काड्या अधिक परिपक्व आणि गोळ असल्याचा ऊस जमिनीलागतचा तोडावा राहतो. म्हणजेच की वरून तोडणी केल्यास साखरेचा उतारा कमी मिळतो व ऊसाचा दर्जा घटतो. जमिनीलागत तोडणीमुळे खोडवा सामान किंवा जोमदार फुटतो. म्हणजेच की आता संशोधकानुसार अशी तोडणी केल्यास साखर उतारा 0.8% 10 व 0.1.0% वाढतो. आणि रासायनिक खताचा परिणाम, म्हणजेच की तोडणीपूर्वी रासायनिक खताचा वापर टाळावा, त्यामुळे रस आंबट होतो आणि साखर कमी होते. कारखान्याच्या क्रशिंग प्रक्रियेत अडथळे येतो व साखरेचा रंग व गुणवत्ता घटते. पावसाळ्यात तोडणी करू नये, म्हणजेच की वाफसा आल्यानंतर करावी. म्हणजेच की आता तोडणीनंतर ऊसाची हाताळणी, ऊस उघड्यावर ठेवल्यास सूर्यप्रकाश आणि उष्णतेमुळे ऊस आंबतो आणि बुरशी जीवाणू वाढतात. की म्हणजे तोडणीपासून म्हणजेच की गाळापर्यंत कालावधी 24 तासामध्ये अधिक नसावा. ऊसापासून मिळणारी साखर पिवळट व कमी दर्जाची असते होते. धन्यवाद.